नमस्कार. Sanjay Gandhi niradhar Yojana, Shravan Bal योजना तसेच विधवा पेन्शन योजना, त्याचबरोबर माझी लाडकी बहीण योजना या सर्व योजनांच्या अंतर्गत येणाऱ्या सर्व लाभार्थ्यांना जी आहे ती आनंदाची बातमी येते आहे, ती म्हणजे महाराष्ट्र शासनाने आत्ताच आलेल्या माहितीनुसार सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये निधी वाटपाचं काम पंधरा मार्चपर्यंत पूर्ण होणार अशी घोषणा केलेली आहे. आजचा सर्वप्रथम संदेश आपण घेतलाय नाशिक जिल्ह्यामधून रंजनाताई पांगारे यांचा जो आहे तो संदेश आहे. त्या सांगतायत की दादा, आमचे पैसे जमा झालेले आहेत, रुपये पंचेचाळीसशे त्यांच्या खात्यामध्ये जे आहेत जमा झालेले आहेत. रंजनाताई, तुमचं खूप खूप अभिनंदन. दुसरा संदेश येतोय नागपूर जिल्ह्यामधून सुदाम सलामे यांचा. त्यांचं म्हणणं आहे की नागपूर जिल्ह्यामध्ये मला अजूनही जानेवारी ते मार्च या महिन्याचे पैसे मिळालेले नाहीत. तर हे उत्तर जे आहे मी सर्व श्रोत्यांसाठी सांगत आहे की लक्षात घ्या, जे तुमचं येणारं इन्स्टॉलमेंट असतं ते मागील महिन्याचं इन्स्टॉलमेंट या महिन्यामध्ये, जर तुम्हाला मार्च महिना जर सुरू असेल तर तुम्हाला फेब्रुवारी महिन्याचं इन्स्टॉलमेंट येतं. त्यानुसार जर तुमचा फेब्रुवारी महिना सुरू असेल तर त्याला ते आहे जानेवारी महिन्याचं इन्स्टॉलमेंट येत असतं. तर याप्रमाणे जे आहे ती सेवा कार्य करत असते किंवा काम करत असते, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. तर सलामेजी, तुमचे जे पैसे आहेत जानेवारी आणि फेब्रुवारी या दोन महिन्यांचे पैसे जे आहेत ते मार्च महिन्यामध्ये येतील आणि मार्च महिन्यापासून पुढील जे इन्स्टॉलमेंट्स असतील किंवा पुढचा जो निधी आहे तो एप्रिल महिन्यामध्ये तुम्हाला प्राप्त होईल. धन्यवाद संदेश केल्याबद्दल, संदेश पाठवल्याबद्दल. पुढचे श्रोते आहेत परभणी येथून. मला ऑक्टोबर महिन्यापासून मार्च महिन्यापर्यंतचे पैसे आलेले नाहीत. सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू शक इच्छितो की ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी अर्थात पाच महिन्यांचा जो आहे तो मोठा कालावधी तुमच्या जे आहे अकाउंटचा किंवा खात्याचा झालेला आहे. तर एकदा तुम्ही तहसील कार्यालयामध्ये जाऊन भेट घ्या की काय अडचण आहे नक्की, कारण एवढा कालावधी लागत नसतो काहीही झालं तरी. तर सर्व श्रोत्यांना सुद्धा विनंती आहे की चार महिन्याच्या वर जर तुमचं इन्स्टॉलमेंट तुम्हाला मिळत नसेल किंवा पगार येत नसेल तर एकदा तहसील कार्यालयात जाऊन भेटणं हे योग्य असतं. धन्यवाद. पुढील प्रश्न बघूयात.
पुढील आपल्या श्रोते आहेत शालिनीताई भेळकर. यांचा प्रश्न आहे जिल्हा अमरावती इथून. ते सांगतायत की सर, मला जानेवारी ते मार्चचे पैसे आलेले नाहीत, श्रावणबाळ योजनावाल्यांचे पैसे आलेले आहेत. शालिनीताई, सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो, जर तुम्हाला इन्स्टॉलमेंट्स येतील ते दोन महिन्यांचे येतील, ज्यामध्ये जानेवारी आणि फेब्रुवारी या महिन्यांचा समावेश असेल. मार्च महिन्यातील इन्स्टॉलमेंट जे आहे ते तुम्हाला पुढील एप्रिल महिन्यामध्ये येईल. ठीक आहे, तर काळजी करू नका. पंधरा मार्चपर्यंत महाराष्ट्र शासनाने निधी वाटपाचं काम संपूर्णपणे शंभर टक्के करण्याची ग्वाही दिलेली आहे. तर थोडीशी वाट बघा, तुम्हाला तुमचे पैसे मिळून जातील. पुढील आपल्या श्रोत्या आहेत शोभाताई जैन. त्या म्हणतायत की मला फक्त जानेवारी महिन्याचे पैसे मिळाले आहेत, माझं डी बी टी महाराष्ट्र बँकेत आहे, मागील पाच महिन्यांचे वेतन आलेले नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे. तर शोभाताई, मला एक सांगा तुम्ही की जानेवारी महिन्याचंच वेतन आहे हे तुम्ही स्टेटमेंटमध्ये बघितलं की कसा काय अंदाज लावला? कारण महाराष्ट्र सरकार ज्यावेळेस वेतन पाठवतं त्यावेळेस सर्वप्रथम जे आहे ते शेड्यूलनुसार किंवा महिन्यांच्या अनुसार पाठवत असतं. की महाराष्ट्र सरकार असं कधी करत नाही किंवा शासन असं कधी करत नाही की तुम्हाला जर आता फेब्रुवारी महिना सुरू असेल किंवा मार्च महिना सुरू असेल तर ऑक्टोबरचं पाठवेल आणि त्यानंतर डिसेंबरचं नाही पाठवणार आणि जुलैचं पाठवेल, असं नसतं होत ते. अनुक्रमाने सर्व जे आहेत इन्स्टॉलमेंट्स किंवा वेतन जे शासनाकडून तुम्हाला प्राप्त होतं ते अनुक्रमे प्राप्त होत असतं. त्यामुळे तुम्ही एकदा जे आहे तहसील कार्यालयाला जाऊन भेट घाला की नक्की काय अडचण आहे. पुढे बघूयात. आपले पुढील श्रोते आहेत हिंगोली जिल्ह्यातून मंगल सूर्यवंशी. ते विचारतायत, सर मला ऑक्टोबर महिन्यापासून पैसे नाही आलेत, चार महिन्यांपासून वेतन थकले आहे, काय कारण असेल? तर सर्वप्रथम मी जे नेहमी सांगत असतो की तुमच्या बँक खात्याला जे आहे ते शक्य होत असेल तर शासकीय किंवा सरकारी बँकांमध्ये, नॅशनलाइज्ड बँकांमध्ये ठेवण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर के वाय सी आणि डी बी टी या ज्या सेवा आहेत त्यासुद्धा त्या ठिकाणी काय म्हणू शकतो आपण त्याला ॲक्टिवेट करून ठेवा किंवा संलग्न करून ठेवा. आणि त्याचबरोबर जो आहे तो तुमचा मोबाईल क्रमांक, जो अपडेटेड मोबाईल क्रमांक आहे तो सुद्धा जेव्हा तुम्ही खात्याशी के वाय सी आणि डी बी टी करता तेव्हा जोडायला विसरू नका. ठीक आहे. आणि आमच्याकडे जी माहिती उपलब्ध आहे त्याप्रमाणे हिंगोली जिल्ह्यातील बसमत आणि त्याचबरोबर कळमनुरी या तालुक्यांमध्ये जे आहे निधी वाटपाचं काम सुरू आहे. ठीक आहे, पुढे बघूयात. पुढील संदेश आहे अनुजा मासळे यांचा. त्या म्हणतायत की तीन हजार रुपये जमा झालेले आहेत, परंतु मार्च महिन्याचे पैसे अजून मिळालेले नाहीत. तर अनुजाजी, मार्च महिन्याचं जे काही इन्स्टॉलमेंट असणार आहे ते तुम्हाला एप्रिल महिन्याच्या सुरुवातीला म्हणजे पाच तारखेपासून ते दहा तारखेपर्यंत या पाच सात दिवसांच्या कालावधीमध्ये मिळत असतं. बघा कसं नियम आहे की महाराष्ट्र शासन जे आहे किंवा भारत सरकार जे आहे ते बँकांना एक तारखेला किंवा दोन तारखेला पैसे पाठवत असतं. त्यानंतर बँकांकडून जे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे टाकण्याचं काम आहे ते दोन तारख दोन तारीख ते पाच तारीख या कालावधीमध्ये होत असतं. तर अशा प्रकारे ही संपूर्ण प्रक्रिया चालते. आणि राहिला प्रश्न मार्च महिन्याच्या पैशांचा, तर मार्च महिना संपल्यानंतर तुम्हाला जे आहे मार्च महिन्याचं इन्स्टॉलमेंट किंवा जो भत्ता आहे किंवा अनुदान काही म्हणू शकता ते मिळेल. ठीक आहे, मार्च महिन्याचे पैसे आत्ता मिळणार नाहीत. पुढील संदेश आहे बीड जिल्ह्यामधून राजेश पवार सांगतायत की मला पाच महिन्यांपासून Sanjay Gandhi niradhar योजनेचा पगार मिळालेला नाही. चौसळा माझ्या गावाचं नाव आहे. ठीक आहे पवारजी, तुम्ही पाच महिने हा कालावधी खूप जास्त असतो या कुठल्याही योजनेच्या इन्स्टॉलमेंटसाठी किंवा भत्त्यांसाठी. तर तुम्ही एकदा तुमच्या तालुक्याला जाऊन तहसील कार्यालयामध्ये जाऊन भेट द्या आणि तुमच्या जे आहे अर्जाची स्थिती जाणून घेण्याचा प्रयत्न करा की काय नक्की गडबड आहे आणि त्यानंतरच जे आहे ते तुम्हाला जे आहे नक्की काय अडचण आहे त्याविषयी जे आहे कळून जाईल. तुम्ही जे आहे तालुका स्तरावर जाऊन एकदा भेट द्या. पुढील संदेश आहे परभणी जिल्ह्यातून सचिन काळजे यांचा. ते म्हणतात माझा भाऊ दिव्यांग आहे, त्याला वीस जानेवारीला पैसे मिळाले होते, परंतु दोन महिन्यांचे अजून पैसे मिळालेले नाहीत. परभणी जिल्ह्यामध्ये जिंतूर तालुक्यामध्ये अजून काही त्याची माहिती आमच्याकडे नाही आहे. तुम्ही ज्या प्रकारे सांगताय जिंतूर तालुक्याची जी माहिती जेव्हा आमच्याकडे महाराष्ट्र सरकारकडून पाठवली जाईल त्यानंतरच आम्ही जे आहे खरं काय ते तुम्हाला सांगू शकतो. ठीक आहे, पुढील प्रश्न आपण बघणार आहोत. पुढील प्रश्न जो आलाय आपल्याला तो आलाय प्रश्न म्हणण्यापेक्षा याला आपण अभिनंदनपर संदेश म्हणूयात. यवतमाळ जिल्ह्यामधून संजय सांगतायत की दादा, मला तीन महिन्यांचे एकत्र असे तीन क्षमा करा चार हजार पाचशे रुपयांचं अनुदान संजय गांधी योजनेअंतर्गत मिळालेलं आहे. तर संजयजी, तुमचे खूप खूप अभिनंदन आणि आशा करतो की तुम्ही डी बी टी आणि त्याचबरोबर के वाय सी या दोन्ही सेवा तुमच्या अकाउंटला संलग्न केलेल्या आहेत, त्यामुळे तुम्हाला जे आहे ते सुरळीतपणे इन्स्टॉलमेंट्सची किंवा अनुदानाची जी आहे प्रक्रिया सुरळीतपणे तुमच्या खात्यावरती झालेली आहे. अभिनंदन. पुढील आपल्या श्रोते आहेत नागपूरवरून गीता पाटील. त्या म्हणतात की मला चार महिन्यांपासून पैसे मिळालेले नाहीत. तर गीताजी, सर्वात महत्त्वाचा गोष्ट किंवा सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की तुम्ही कोणत्या योजनेविषयी विचारताय ते तुम्ही मेन्शन करा. आणि श्रावणबाळ आणि संजय गांधी निराधार या दोन्ही ज्या योजना आहेत त्याचा निधी वाटपाचं काम नागपूर जिल्ह्यातील ला काय तालुक्याचं नाव इथे, हां, काटोल तालुका आहे, नरखेड तालुका आहे, सावनेर तालुका आहे, रामटेक तालुका आहे. अश याबरोबर अजून तीन तालुक्यांमध्ये जे आहे ते निधी वाटपाचं काम सुरू आहे अशी महाराष्ट्र शासनाकडून आम्हाला माहिती मिळत आहे. धन्यवाद. पुढील श्रोते आहेत रमा खिल्लारी. ते म्हणतात की मला फेब्रुवारीचा हप्ता आला परंतु मार्चचे पैसे जमा झालेले नाहीत. तर माझं सांगणं असं आहे की मार्च महिन्याचं जे काही इन्स्टॉलमेंट असणार आहे ते एप्रिलच्या पाच तारखेपासून पुढे जे आहे तुमच्या खात्यावरती जमा होईल. जर तुम्हाला फेब्रुवारीचा हप्ता मिळाला असेल किंवा फेब्रुवारीचं इन्स्टॉलमेंट जर मिळालं असेल तर तुमच्या तुमचं जे योजनेचं खातं आहे ते सुरळीतपणे चालू आहे आणि यामध्ये जी आहे कुठलीही अडचण नाही. ठीक आहे, धन्यवाद. आपल्या पुढील श्रोत्यांनी त्यांच्या नावाचा उल्लेख इथे केला नाही. ते म्हणतायत की दादा, माझे डी बी टी अकाउंटला लिंक आहे तरीही मला पैसे का मिळत नाहीत, काय कारण असावे? तर सर्वात महत्त्वाचं, तुम्ही एकदा तुमच्या तहसील कार्यालयाला जाऊन जी आहे ते एकदा भेट घाला. त्यानंतर तुमच्या अर्जाची जी आहे ती स्थिती तपासा की काही अडचण आहे का, आणि डी बी टी बरोबरच के वाय सीसुद्धा तुमच्या अकाउंटला लिंक आहे का हे सुद्धा एक जाऊ बघून घ्या आणि नंतरच जे काय आहे ते तुम्हाला काय म्हणू आपण त्याला, ते जी स्टेटस पाहिल्यानंतर तुम्हाला माहिती मिळून जाईल. धन्यवाद. पुढील आपले श्रोते आहेत नांदेड जिल्ह्यातील शिवाजी काऊ. ते म्हणतात की डिसेंबर महिन्यापासून नांदेड जिल्ह्यामध्ये पैसे आलेले नाहीत, पती पैसे कधी येतील माहिती द्या. तर आमच्या मा आमच्याकडे असलेल्या माहितीनुसार जिल्हा नांदेड या जिल्ह्यामध्ये जे आहे निधी वाटपाचं काम सुरू आहे. सत्तर ते पंच्याहत्तर टक्क्यांपर्यंत निधी वाटपाचं काम जे आहे ते महाराष्ट्र सरकारने आत्ता म्हणजे दहा मार्चपर्यंत जे आहे ते करण्याचं जे कार्य आहे ते केलेलं आहे. आमच्याकडे अपडेटेड माहिती सध्या तरी जी आहे त्यानुसार मी तुम्हाला सांगतोय की आता दहा मार्चला जे आहे ते महाराष्ट्र शासनाने नांदेड जिल्ह्यामध्ये सत्तर पंच्याहत्तर टक्क्यांपर्यंत निधी वाटपाचं काम केलेलं आहे. जर तुम्हाला काही अडचणी असतील तर तुमचा जर डी बी टी नसेल किंवा के वाय सी नसेल तर तो तुमच्या होम ब्रांचमध्ये जाऊन, अर्थातच तुमच्या बँकेच्या ब्रांचमध्ये जाऊन त्याची एकदा तपासणी करून बघा.
तर श्रोत्यांनो, सुरुवातीला तुम्ही जे व्हिडिओचं थंबनेल बघितलं की संजय गांधी अनुदान निराधार योजना होणार बंद, ह्याची जी माहिती आहे ती अशा प्रकारे आहे की जर तुमच्या अकाउंटला के वाय सी आणि डी बी टी या दोन्ही सेवा जर तुम्ही येत्या मार्च महिन्यापर्यंत संलग्न केल्या नाहीत किंवा लिंक केल्या नाहीत तर होऊ शकतं की शक्यतोवर भारत सरकार किंवा राज्य शासन जे आहे ते असे पावलले उचलणार आहे की ज्यामध्ये तुमच्या अकाउंटला जर डी बी टी नसेल तर महाराष्ट्र शासन आणि भारत सरकार जे तुम्हाला अनुदा अनुदान देतं किंवा निधी जो देतं तो निधी पाठवण्यामध्ये विलंब होऊ शकतो किंवा तुमचा अर्ज जो आहे तो रद्दसुद्धा होऊ शकतं. त्यामुळे डी बी टी आणि के वाय सी या दोन्ही सेवा शक्य तितक्या लवकरात लवकर तुमच्या अकाउंटला जे आहे लिंक करून घेण्याचा प्रयत्न करा. आणि तुमच्या अकाउंटला डी बी टी झालं आहे किंवा नाही हे मोबाईलद्वारे कसं तपासावं याचा व्हिडिओ, हा व्हिडिओ संपल्या संपल्या तुम्हाला एंड स्क्रीनवर दिसेल, त्याप्रमाणे तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. तुमच्या डी बी टी प्रणालीचं स्टेटस जे आहे ते तुम्ही तपासू शकता. तर असा होता आजचा हा व्हिडिओ. पुन्हा भेटूया एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये एखाद्या नवीन विषयासह. तेव्हापर्यंत धन्यवाद, नमस्कार.